असतो महाराज. एवढं सोपं नाहीये जगणं. त्यातून मला आलेला अनुभव. आज मुलगी शिकली पाहिजे खरं आहे, ती मुलगी तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे तेही खरं आहे. पण मला काही लोकांचे फोन असे आले ताई, ज्यावेळेला एखादा बाप मुलीला शिकवतो त्यावेळेला गाव सांगत असता रे बाहेर पोरगी पाठवता जरा जपून. आणि खरंय, इथं बसलेल्या प्रत्येक आईनं मुलीला सांगणं गरजेचं आहे. बावीस वर्षापर्यंत बाप मुलीला शिकवतो, मुलगी पन्नास हजार पगार घेते आणि पन्नास हजार पोरगी पगार घ्यायला लागली का एखाद्या वडापाववाल्याच्या सोबत ज्यावेळेला पळून जाते ना त्यावेळेला सुद्धा तो बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो महाराज. अरे अख्ख्या गावात अख्खं गाव त्याचं ऐकतं पण पोटची पोरगी ऐकत नाही. अशा मुलींना काय म्हणायचं सांगते मी, ऐका. प्रत्येक आईनं मुलीला सांगितलं पाहिजे. मी ज्यावेळेला आळंदी लई शिकवलं पोरीला, पोरगी म्हणजे जीव होतं. पोराला पाचशेची चप्पल होती तर पोराला पोराला पाचशेची चप्पल होती तर पोरीला हजार रुपयाची चप्पल होती. अरे मुलाला हजार रुपयाचा ड्रेस होता तर माझ्या पोरीला दोन हजार रुपयाचा ड्रेस होता. पोरगी जर म्हणली असती की बाबा मला हे स्थळ आवडत नाही तर मी लग्न करून दिलं असतं. माझ्या माघारी माझी पोरगी निघून जाते त्यावेळेला मी काय करावं सांगेन सांगेन मी प्रत्येक आईला, बाई तुमच्या मुलींना संस्कार लावणं गरजेचं आहे. इज्जतदार मुलीचं जगणं कसं असतं ऐका. एका बापाला तीन मुली, तीन मुली, पहिल्या दोन मुली झाल्या की काही वाटत नाही, एक राईट थांबणार आहे महाराज मी. तिसरी मुलगी झाली का बाप त्या मुलीला बघायला सुद्धा जात नाही महाराज. पण पुढचं वाक्य सांगू, तिसरी मुलगी झाली आणि बापाच्या हातात पैसा यायला लागला का बाप म्हणतो ही माझी तिसरी पोरगी नाही, माझी लक्ष्मी माझ्या घरात जन्माला आली. बाप पहिल्या दोन मुली सोडून देतो आणि तिसऱ्या मुलीवर प्रेम करायला लागतो महाराज. प्रचंड प्रेम बाप त्या मुलीवर करतो. ऐका ना, पहिल्या दोनही मुलींचं लग्न होतं, आता तिसरी मुलगी लाडात वाढवलेली आहे. लाडानं पोरगी वाढवली कारण ही माझी लक्ष्मी आहे. बापानं लहानचं मोठं केलं, प्रचंड मुलीला शिकवलं. ऐका पुरुष वर्ग, थाटात लग्न करून दिलं, खूप मोठा हुंडाई मुलीला दिला. मुलगी नांदायला गेली आणि दोन महिन्यानं त्या गावातून फोन आला. त्या गावातून फोन आला, तुमची मुलगी देऊन तुम्ही चुकलात. तुमची मुलगी जोपर्यंत सहन होते तोपर्यंत तिथे राहील, ते राहण्यासारखं घराणं नाहीये. बापाच्या अंगावर काटा आला, रे लाडकी पोरगी आहे माझी, माझ्या पोरीचं वाटोळं झालं असं होऊ शकत नाही, कुणीतरी मस्करी करताय. त्या बापानं फोन कट केला महाराज आणि मुलीला फोन लावला, दिदू तुझ्या गावातून मला फोन येत आहेत, काय ग कसं आहे तुझं सासर, कसं चाललंय? त्यावेळेला त्या मुलीनं सांगितलं, बाबा काय ऐकता लोकांचं, लोक घोड्यावरही बसू देत नाही आणि पायी चालू देत नाही. आता मला तुम्ही सांगा, बाप मुलीचं ऐकेल का जो गावातून फोन आला त्यांचा ऐकेल?
मुलीचंच ऐकेल. दोन चार महिन्याचा कालावधी निघून गेला. मुलीच्या लग्नाला सहा महिने आता पूर्ण झाले महिला मंडळ. आणि सहा महिन्यानंतर त्या बापाचा मित्र त्या गावातून त्याला भेटायला आला आणि हात जोडून सांगितलं, भाऊ तुझं माझं काही वैर नाही, तुझं माझा काही संबंध नाही, आपली एक मैत्री आहे, पण तुला माहिती आहे का तुझी तीन नंबरची पोरगी खूप त्रासात आहे, खूप जाचात आहे. तुला जर माझं खोटं वाटत असेल तर तू परीक्षा घे, न सांगता तिच्या घरी जा, कळेल तुला तुझ्या मुलीच्या आयुष्यात काय चाललंय. इज्जतदार पोरगी आहे तुझी, जोपर्यंत सहन होते तोपर्यंत सहन करेल आणि ज्या दिवशी सहन होणार नाही त्या दिवशी पोरगी हे जग सोडून निघून जाईल. तू लवकर सावध हो. बापाला झोप लागली नाही महाराज. बाप दुसऱ्या दिवशी गाडीवर टांग मारली. बाप आता आता आपल्याकडेही तसंच आहे, नगर जिल्ह्यातही तसंच आहे महाराज. आपल्याकडे जिकडे शेती पाणी तिकडे आपली घरं असतात, पण तुम्ही नगरच्या खाली जा, गावात घरं असतात सगळी, शेतात घरं तुम्हाला बघायला मिळणार नाही. आपल्या आपल्या इकडेच ती पद्धत आहे महाराज. शेतात घर होतं, लांब थोडी गाडी लावली आणि तो बाप पाऊल वाटणं हळूहळू पावलं टाकत मुलीच्या अंगणात जाऊन उभा राहिला. आजूबाजूला कशाचाच आवाज येत नव्हता. एक दोन तीन मिनिटं गेले, आवाज कशाचा येत नाही, घरात कोणी आहे की नाही, कारण फोनही केला नाही, सांगितलंही नाही. आणि तेवढ्यामध्ये चौथ्या मिनिटाला महिला मंडळ घरातून मुलीच्या किंकाळण्याचा आवाज आला. नका मारू नका मारू, माझी चूक झाली. तो जावाई म्हणत होता, तुझ्या बापानं हे शिकवलं का, तुझ्या आईनं हे शिकवलं का? त्यावेळेला ती मुलगी म्हणत होती, अहो मी लाडाची होते, चूक माझी आहे, मला काही गोष्टी समजत नाही, माझ्या आईला नका ना बोलू, माझ्या बाबाला नका बोलू, जे बोलायचं ते मला बोला, एक कानफटा जास्त मारा, पण माझ्या सा माहेरविषयी तुम्ही काही बोलू नका. दुसरी कानाखाली मारलेला आवाज बापाला येत होता. बाप मुलीची किंकाळी ज्या वेळेला कानावर आली महाराज, त्या बापानं तसंच आज जावं, दोन फटके त्या जावायला मारावे आणि पुरीला घेऊन जावं, अशी स्थिती निर्माण झाली होती. पण तसं बापानं केलं नाही महाराज. का? कारण म्हणतात ना, पोरगी मेलेली ऐकावी की नांदलेली ऐकावी. आता इथं मी हिला दिलंय, आता घाई करून उपयोग नाही. अरे धैर्यवान असतो तो बाप आहे, आधार असतो तो बाप आहे, घरातला खांब असतो तो बाप आहे. कोरोनाच्या काळात अख्खं घर कोरोना बाधित झालं तरी बाप डगमगला नाही. अख्ख्या घराला ज्या बापानं वाचवलं तो बाप ज्यावेळेला कोरोना बाधित झाला त्यावेळेला तो बाप त्या बापाला भेटायला घरातला कोणीच नाही गेला. बाप कोरोनानं नाही मेला, घरातलं सगळ्यांना वाचवलं, पण मला भेटायला सुद्धा कोणी आलं नाही. या धक्क्यानं ज्यावेळेला बाप या जगातून निघून जातो त्यावेळेला त्या बापाची हाडं न्यायला सुद्धा कोणी येत नाही. एवढं दुर्दैव त्या बापाचं आहे महाराज.
पण एक आहे, न रड कधीच नाही रडत महाराज तो बाप आहे. थांबलाय, धैर्यवान आहे, थांबलाय. पण आता काय करावं, मी जर नाही ऍक्शन घेतली तर हे थांबणार नाही. म्हणून बाप जोरात खोकला महाराज. बापाच्या खोकल्याचा आवाज आतमध्ये गेला आणि एक थोडा वेळ दोन तीन मिनिटं अजून बाप थांबला आणि मग मात्र पुढं पावलं टाकीत बाप उंबऱ्यात उभा राहिला. आणि समोर पाहिलं, जावाई पुढे उभा होता, व्यवस्थित उभा होता. आत डोकावलं महिला मंडळ, तो पोरगी डोक्यावरची केस व्यवस्थित सावरून हातामध्ये पाण्याचा ग्लास घेऊन हसत म्हणते, बाबा तुम्ही कधी आलात? यायचं होतं तर मला सांगायचं ना बाबा, मला फोन करायचा ना, मला फोन का नाही केला, का उगाच काळजी करताय? बापाला काहीच कळाना. अरे पाच मिनिटापूर्वी जिची किंकाळी मी ऐकली ते खरं आहे का हसत पोरगी आता माझ्या समोर उभी आहे हे खरं आहे? बापाला काही कळेना महिला मंडळ. आता बापानं बारीक पोरीकडं पाहिलं तर तिच्या गालावर पाच बोट उठलेली बापानं पाहिलं. आता जावयाला असं झालं की काय बोलावं, ऐकलं की काय? जावाई म्हणतो बसा ना. नाही, बसण्याकरता आलो नाही, मुलीला बघायला आलो होतो. आता मात्र कसं तरी पाणी पिले, एक घोट चहाचा नरड्याच्या खाली उतरवला आणि बाप घराच्या बाहेर निघाला महाराज. पोरगी म्हणते, बाबा थांबा ना, जेवण करून जा. नाही दिदू, पोट भरलंय ग माय माझं, मला भूक नाही, जातो आता, इथून चाललो होतो, म्हटलं तुला ओलांडून कसं जावं म्हणून तुला भेटायला आलो बाळा. बाबा काळजी करू नका हो. ठीक आहे बेटा, येऊ का? दिदू येतो मी, मला काहीच काळजी नाही बाळ, सगळं आनंदात आहे तुझं, दिसतंय ना माझ्या डोळ्यानं, आनंदात आहे सगळं. बाप पटापट पावलं टाकत पुढं गेला, गाडीजवळ बाप गेला आणि बापानं लांबून हात केला, दिदू इकडे ये. अरे नवऱ्याच्या जवळ उभी राहिलेली पोरगी बापाकडे पावलं टाकत होते, डोळ्यातले अश्रू पुसत होते, अश्रू पोरगी लपवत होते. आणि आता ज्यावेळेला पोरीच्या पोरगी बापाच्या जवळ आली, बाप म्हणतो, दिदू सांग, घरी जायचंय मला, आई विचारल दीदी का गेले होते का? मी सांगेल गेलो होतो. आई विचारेल कशी माझी दीदी, काय सांगू बाळा, काय सांगू तुझ्या आईला का तुझं नांदणं कसं आहे? महिला मंडळ, काय सांगू तुझ्या आईला की तुझं नांदणं कसं आहे, तू कशी आहे? अरे भांबावलेल्या मुलीनं, आकांत अंतकरणात दुःख असणाऱ्या पोरीनं डोळ्यातलं अश्रू लपवले आणि बापाला सांगितलं, बाबा सांगा माझ्या आईला माझं नांदणं कोपरात आलेल्या कळीसारखं आहे. बापाला भाषाच नाही कळली. काय म्हटले? कोपरात आलेली कळ जी असते ना, त्या कळीसारखं माझं नांदणं आहे.
माझ्या आईला सांगा बाबा, ही भाषा पुरुषाला नाही तर स्त्री जातीला कळते. सांगा तुम्ही माझ्या आईला, कळेल. आता बापाला खूप रडायचं होतं. बापा बापाने विचार केला, हवेने गेलो तर माझ्या डोळ्यातलं पाणी लोक पाहतील आणि गडे एवढा गडे संकटांमुळे रडतोय असं लोक म्हणतील, लोक माझ्यावर हसतील. आता मला हवेने नाही गाडी न्यायची, आता मला जी टू व्हीलर न्यायची ना ती पाऊल वाटणं न्यायची. पाऊल वाटणं बाप ती टू व्हीलर चालवत होता. आकांत करून बाप रडत होता महाराज. पोटभर बाप रडला होता. गावाच्या जवळ गाडी आली होती, विहिरीच्या जवळ टू व्हीलर थांबवली होती. आता पोटात पडलेली आग, त्या विहिरीला पायऱ्या होत्या, पायऱ्याने बाप खाली उतरला. पोटात पडलेली आग पाणी पिऊन विझवली, तोंडावर सपासप महिला मंडळ पाणी मारला आणि आता बाप विहिरीच्या वरती चढायला लागला. ज्यावेळेला बापानं दोन पायऱ्या चढल्या त्यावेळेला बापाचा हा कोपर त्या विहिरीच्या कटडाला एवढा दणकन आदळला की पायापासून डोक्याच्या केसापर्यंत मुंग्या आल्या महाराज. मुंग्या आल्या, समोर काही दिसेना, गरगरल्यासारखं झालं. एवढी जोरात सन्नक मेंदूपर्यंत गेले का रडावं की हसावं असं झालं. कोणाला सांगावं, कोणाला बोलावं, कोणाला आरोळी मारावी काहीच कळेना. आणि मग अशा अवस्थेत मुलीच बोलणं आठवलं, बाबा माझं नांदणं कोपरात आलेल्या कळीसारखं आहे. आणि मग कळलं बापाला, अरे मुलीचं नांदणं हे कोपरात आलेल्या कळीसारखं आहे. म्हणजे मुलीला त्रास असूनही तिला बोलता येत नाही, तिला सांगता येत नाही, तिला ओरडता येत नाही, तिला माहेरी येता येत नाही आणि तिला सासरी राहणं सुद्धा अशक्य आहे. याला इज्जतदार पोरीचं नांदणं असं म्हणतात महिला मंडळ. आता याच्यावर टिप्पणी करायला लोक येतील महाराज, याच्यावर लोकांची टिप्पणी असते. नागेश्वरी ताई, मग का मुलींना अन्याय सहन करायचा का नाही? सांगेल मी, कोणत्याच मुलींना अन्याय नाही सहन करायचा महाराज. अरे मी पावरण्यासाठी झुक जाओ, मुलीची जात नातं सावरण्यासाठी झुक जाओ झुक जाओ, पण समोरच्याला जर कळतच नसल तर मग रुक जाओ, मग थांबा, घराच्या बाहेर पडा, माहेराकडे नका तोंड करू. अरे सासर मधून ज्यावेळेला घराच्या बाहेर पडाल त्यावेळेला सिंधुताई सपकाळांसारखं, अरे सासर स्वीकारित नाही, माहेर स्वीकारित नाही, रस्त्यावरचे लेकरं जवळ घेऊन स्वतःच्या जवळ घेतले, त्यांना डॉक्टर इंजिनियर केलं. स्वतःच्या लेकरांना डॉक्टर इंजिनियर कोणी करेल, पण रस्त्यावरच्या लेकरांना डॉक्टर इंजिनियर करणाऱ्या सिंधुताई सपकाळ महाराष्ट्रात नाही तर भारत देशाच्या माई होऊन गेल्या महाराज. हे कर्तृत्व आहे, हे जगणं आहे, हे कर्तृत्व आहे महिला मंडळ. ज्या वेळेला तुम्ही बाहेर पाऊल टाकताना त्यावेळेला आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे. कारण स्त्री जात म्हणजे अशी आहे, ती ती घराचा कणा आहे, ताण्याचा पाहणा आहे. ते डिवचली तर नागिन, तुडवली तर ती वाघीण आहे महाराज. ती सुखाची बाग आहे, सुखासाठी ती बाग आहे, घातासाठी ती तलवार आहे. स्त्री म्हणजे नारी नारी मत कर यारो, नारी रतन की खान है, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान है. महाराज म्हणतात साधू ज्यावेळेला देवाला आपलं करतात ना त्यावेळेला गेल्यानंतर सुद्धा अजरा अमर होतात. अभंगाचं शेवट.